नमस्कार मैत्रिणींनो, आज श्रावण सोमवार उपवासानिमित्त गूळ, तूप आणि रवा याचा छान शिरा केला होता. हा ट्रॅडिशनल शिरा आहे, कारण ह्या शिऱ्यामध्ये भाजणं कणिक ही खूप महत्त्वाची असते, तरच हा शिरा छान होतो. तर एक वाटी जेवढं कणिक घ्याल तेवढाच गूळ घ्यायचा आणि रवा अगदी दोन तीन चमचे घालायचा, की ज्याच्याने थोडंसं असं क्रंची टेक्स्चर येतं त्याला. आणि ह्या शिऱ्याला तूप भरपूर लागतं, पण तेवढं घालायचं नाही, भाजायला थोडा त्रास होतो कमी तूप घातलं की, पण सावकाश भाजला तर होऊन जातो, कारण नंतर नाहीतर मग खूप तूप सुटतं आणि तो तूप तूप लागतो तो शिरा, म्हणून तुपाचं प्रमाण थोडंसं बेताचं घ्यायचं. तर मी इथे एक वाटी मोठी कणिक घेतली होती, ते असं तूप मंद आचेवर गरम केलं आणि कणिक टाकून बघितली. कणिक वर यायला लागली की त्याच्यामध्ये पीठ घालायचं. मी एवढी कणिक घेतली होती, पण मग मागून आमच्या मम्मी म्हणाल्या, अगं समृद्धी खूप जास्त होईल, मग मी थोडीशी पाच सहा चमचे कणिक राहू दिली, तर ती बरोबर झाली. तरी तो थोडा जास्तच झाला, पण ठीक आहे, तो राहतो दोन तीन दिवस, त्याचा काही प्रॉब्लेम नाही. तर एक दोन तीन चमचे कणिक राहू देऊन कणिक टाकली. थोडासा सुरुवातीला भाजायला त्रास होतो, पण सावकाश भाजला तर होऊन जातो. तर तूप गरम झालं की छान अशी कणिक घालायची आणि एकसारखी हळूहळू हलवत राहायची. तर वाटलं मला की थोडंसं तूप कमी आहे, तर ते मी उरलेलं तूप सगळं घालून दिलं याच्यामध्ये आणि एकसारखं हळूहळू हळूहळू भाजलं. तर बघा तुम्ही आता की हे बरोबर तूप झालं आहे आता. आणि मंद आचेवर मीडियम टू लो हीटवर छान भाजायचा. ही कणिक भाजणं हाच या शिऱ्याचा मेन हे असतो. तर हळूहळू हळूहळू छान अशी दाबत दाबत ती भाजायची आणि छान थोडीशी गुलाबीसर झाली की मग त्याच्यामध्ये बघा आता कलर चेंज झाला आहे. एक पाच सात मिनटं भाजल्यानंतर आता याच्यामध्ये रवा ॲड करते. रवा मी घेतला होता तेवढा, पण थोडाच ॲड केला, कारण कणिक काढून घेतली होती म्हणून रवा पण कमीच ॲड केला. ते एक टेक्स्चर यावं क्रंची म्हणून हा टाकायचा. जाड कणकेचा, भरडून आणलेल्या कणकेचा केला तरी चालतो, पण माझ्याकडे नव्हती म्हणून मग मी हा मिक्स याचा केला. तसं छान एकसारखं हळूहळू हळूहळू दाबत छान भाजायचं. चौबाजूने गुलाबी रंग येतो. तूप जास्त टाकलं तर भरभर भाजला जातो, पण नंतर ते तूप बाहेर पडतं आणि तो तूप तूप होतो, म्हणून थोडं तुपाचं प्रमाण कमी आहे. बघा आता छान असा ब्राऊन कलर येईस तोपर्यंत भाजायचा. हा जळालेला नाही आहे, कणिक अशी भाजली जाते त्याच्यामुळे ती गुलाबीसर अशी होऊन जाते छान. तर याप्रमाणे भाजायचा. तूप कमीच घातलेलं आहे मी. आता याच्यामध्ये वेलची पूड, थोडंसं किंचित ड्रायफ्रूट्स, थोडंसं किंचित मीठ, कारण मिठाने एक चव तयार होते त्याच्यामध्ये, आणि जायफळ. गुळाची वस्तू केली की त्याच्यामध्ये जायफळ घालणं मस्ट असतं, त्याच्याशिवाय चव येत नाही. थोडंसं जायफळ छान असं किसून घेतलं आणि जे पाणी मी गरम करायला ठेवलं होतं गुळाचं ते घालून घ्यायचं. एक वाटी गुळाला दोन वाट्या पाणी, एवढ्या याला दोन वाटी पाणी लागतंच, तर ते मी उकळत ठेवलं तर ते टाकलं आता आणि हळूहळू हळूहळू मिक्स करून घेतलं. ते बघा सगळ्या गुठळ्या मोडून असं छान मिक्स झाला. तरी तो अजून थोडासा कोरडाच आहे, मी थोडं पाणी शिल्लक ठेवलं होतं, तर ते उरलेलं पाणी परत घालून घेतलं दोनदा करून.
आणि छान तुम्ही म्हणजे पाणी जिरून जातं आणि मग तो थंड झाला तरी सॉफ्ट राहतो. तर पाण्याचं प्रमाण एक वाटी जर पीठ घेतलं तुम्ही तर दोन वाटी पाणी घ्यायचंच घ्यायचं आणि तेवढं पाणी जिरवायचंच त्याच्यामध्ये, तेव्हा तो खूप छान होतो आणि भरपूर वेळ सॉफ्ट राहतो. अजूनही तो थोडंसं उरलेलं पाणी होतं ते पण आता परत घालून घेतलं. बघताय तुम्ही की कलरही छान आला आहे आणि टेक्स्चरही छान आलं आहे आणि तूप तूप पण नाही झालेलं. याप्रमाणे उरलेलं सगळं पाणी टाकून आणि छान असं एकसारखं हलवून घ्यायचं. तर हे बघा या पद्धतीने छान झालं आणि तूप तूप पण आहे. तर दोन मिनटं एक छान वाफ काढून घ्यायची आणि वाफ काढली की एकसारखं हलवून घ्यायचा. ह्या शि ग गव्हा कणकेच्या शिऱ्याला हलवणं म्हणजे भाजणं हे खूप महत्त्वाचं असतं. ही गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची. आपल्याला वाटतं ते भाजलं गेलं पण तसं होत नाही ते. तर कन्सिस्टंट भाजला की त्याचा छान असा खमंग वास येतो आणि गुलाबी रंग येतो आणि गूळ टाकला की असा सुरेख असा कलर येतो. बघा तूप तूप पण नाही झाले, तूपही बरोबर झालं आहे आणि टेक्स्चरही खूप छान झालं आहे, रवाही बरोबर झालेला आहे. तर या पद्धतीने नक्की करून पहा आणि खाऊन पहा. पावसाळ्याच्या दिवसात गूळ खाणं छान असतं. तर try it, enjoy. Thank you.